नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या मराठी ज्ञान यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण भारतरत्न पुरस्कार या पुरस्काराविषयी माहिती घेणार आहोत. तर अगदी थोड्या वेळात आणि जास्तीत जास्त माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ एस्केप न करता पूर्ण पहा. भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान असून हा भारताच्या राष्ट्रपतींकडून प्रतिवर्षी साहित्य, विज्ञान, कला व सार्वजनिक सेवा या क्षेत्रातील श्रेष्ठ योगदानाबद्दल महान व्यक्तींना सामान्यतः 26 जानेवारी रोजी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी प्रदान केला जातो. हा सन्मान देण्यास देशात 1954पासून सुरुवात झाली. 1954मध्ये पहिल्यांदा भारतरत्न पुरस्कार मिळवणारे व्यक्ती सी. राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि CV Raman. आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार हा जास्तीत जास्त 3 व्यक्तींना देण्यात आला, परंतु 2024मध्ये मात्र भारतरत्न पुरस्कार 5 व्यक्तींना पहिल्यांदाच देण्यात आला. 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार सन्मानित व्यक्ती आहेत माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग मरणोत्तर, माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनाही मरणोत्तर. तिसरे आहेत शास्त्रज्ञ MS Swaminathan यांनाही मरणोत्तर पुरस्कार मिळालेला आहे. चौथे आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे मुख्यमंत्री आणि पाचवे आहेत लालकृष्ण अडवाणी, सातवे उपपंतप्रधान. 2024 या वर्षापर्यंत एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 50वा पुरस्कार LK Advani यांना मिळालेला आहे. 51वा PV Narasimha Rao, 52वा पुरस्कार चौधरी चरणसिंह, तर 53वा पुरस्कार MS Swaminathan यांना मिळालेला आहे. भारतरत्न मिळवणारा पहिला खेळाडू सचिन तेंडुलकर 2014. भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला इंदिरा गांधी 1971. मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे एकमेव भारतरत्न पुरस्कार मिळवणारे व्यक्ती APJ Abdul Kalam 1998. Bharat Ratna पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती नसणारे खान अब्दुल गफार खान, पाकिस्तान 1987. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे एकमेव उद्योगपती JRD Tata 1992. Bharat Ratna पुरस्कार मिळवणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन 1954. पहिल्या मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्तकर्ता लाल बहादूर शास्त्री 1966. भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले संगीतकार MS Subbulakshmi. Bharat Ratna पुरस्कार पहिल्यांदाच कोणी नाकारलेला आहे? मौलाना अबुल कलाम आझाद. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले चित्रपट निर्माते सत्यजित रे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.